ज्या घोषणेनं संपूर्ण महाराष्ट्र हादरून जायचा, ज्या घोषणेवर शेंडगे बापूंनी चळवळ उभा केली, ती घोषणा काय आजच्या आपल्या कार्यक्रमात काही झाली नाही, म्हणून मी आपल्या सगळ्यांना आठवण करत देतो. आणि पहिल्यांदा आपण एक ती घोषणा देऊया की येळकोट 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 येळकोट. धन्यवाद. आजच्या शिवाजी बापू शेंडगे यांच्या 92व्या जयंतीच्या या कार्यक्रमास व्यासपीठावर उपस्थित ज्यांनी बापूंसोबत आचार विचाराची देवाणघेवाण करून अविरत असा संघर्ष जो केला, ते तुम्हा आम्हा सगळ्यांचे मार्गदर्शक, आमचे कुटुंब प्रमुख आदरणीय गणेशदादा नाईक साहेब, व्यासपीठावर उपस्थित सगळे शेंडगे बंधू, गणपत आबांचा वारसा ज्यांनी अतिशय समर्थपणे चालवला असे डॉक्टर बाबासाहेब आमदार देशमुख, ओबीसीचा लढा मी सुरुवातीला 17-18 साली 2018 साली ओबीसीचा लढा चालू केला, त्यावेळी असं वाटायचं की माझ्या मागं कोणीच नाही ओबीसीचा लढा लढण्यासाठी. पण साधारणतः गेल्या 2 वर्षामध्ये ओबीसीचा लढा अतिशय समर्थपणे पेरवणारे एक नेतृत्व आपल्या समाजात निर्माण झालं, ते म्हणजे प्राध्यापक लक्ष्मण हाके यांचं आपण थोडं स्वागत करूया टाळ्यांच्या गजरात. आणि सामाजिक न्यायाचा लढा लढत असताना अनेक प्रसंग भोगावे लागतात, त्यातले अनेक भोग जे आहे लक्ष्मण हाकेंच्या नशिबी सुरुवातीलाच आले, गाडीवर हल्ले, म्हणजे सर्वात जास्त हल्ले जे आहे ते आता लक्ष्मण हाकेंच्यावर झालेले आहेत. तर आपण सगळ्यांनी सुद्धा आपला एक तरुण कार्यकर्ता जो आहे तो नुसत्या धनगरांचा नव्हे तर 18 पगड जमाती, तेली, माळी, साळी, कोष्टी, कुंभार ह्या सगळ्या ओबीसी ज्या आहेत त्या सगळ्यांचं नेतृत्व करण्याची धमक असणारा एक नेता आपल्यातून निर्माण होत आहे. आणि म्हणून त्याच्यावर जर वेळ प्रसंग पडला तर धनगरांच्या पोरांनी काठ्या घेऊन त्याच्या मागे उभा राहायला पाहिजे. या ठिकाणी मला आपण सगळ्यांनी थांबायचं.
ज्यावेळी आपण बापूंची जयंती आपण करतोय, बापूंच्या विषयी बोललं पाहिजे की बापू कोण होता. बापू कुठल्याही आमदाराचा मुलगा नव्हता, कुठल्या मंत्र्याचा नव्हता, कुठल्या कारखानदाराचा नव्हता. तर बापू कृष्णाजी शेंडगे नावाच्या मेंढपाळाचा मुलगा बापू होता. झोपडी जन्म, वाड्या जन्म झाला नाही. बापूंचा जन्म झाला झोपडीमध्ये आणि झोपडी जन्मलेल्या शेंडगे बापूने एक स्वप्न उराशी बाळगलं. लहानपणी बिरोबाला आमोशा असतील, पौर्णिमा असतील, बिरोबाची जत्रा असेल, त्या जत्रेला जायचं आणि भंडारा लावायचा बिरोबाचा. आणि तो बिरोबाचा भंडारा घेऊन बापूजी निघाले. ते बिरोबाचं मंदिर तुम्ही पाहिलं असेल, आरेवाडीची मंडळी इथं आहेत, कोळेकर, आताच कोळेकरने सांगितलं की हा जो आपला संघ जो आहे हा संघ साता समुद्रापलीकडे जाऊन 100 देशामध्ये सगळ्यात मोठा सगळ्यात पारितोषिक कुणाला मिळालं असेल तर ह्या आपल्या धनगरांच्या आपल्या या परंपरेला, ह्या आपल्या कैफतला, आपल्या गजनृत्याला ते मिळालं. आणि ते पाठवण्याचं काम बापूंनी केलं होतं. बापूंनी कुठलाही कार्यक्रम बापूंचा या धनगरी गजनृत्याशिवाय चालू होत नव्हता. म्हणून संयोजकांना आम्ही सांगितलं की भले आरेवाडीतून का होईना पण हा कैफत संघ जो आहे तो या ठिकाणी आपल्याला आणावा लागेल, कारण बापूंच्या आत्म्याला शांती लाभायची असेल धनगरांचा ढोल हा हा तिथं वाजलाच पाहिजे. आणि कैफतीचा आपला जो तांडव नृत्य आहे, शंकराचं तांडव नृत्य आहे आणि ते नृत्य जे आहे त्या ठिकाणी वाजलंच पाहिजे. तर पुढचा सगळा प्रवास जो आहे तो आपला आपला व्यवस्थित होऊन जातो. आणि बापूंचा प्रवास इथूनच सुरू झाला आणि ते बघता बघता बापू कामगार झाला, कामगारांचा गोदीत मालक झाला, मालकाचा मंत्री झाला आणि बघता बघता धनगरांचा आरक्षणाचा प्रश्न जो आहे, म्हणजे 3.5% आरक्षण या महाराष्ट्रामध्ये कुठल्याही जमातीला नाहीये, ते 3.5% एकट्या धनगरांना मिळवायचं काम जे आहे ते बापूंनी केलं. पण आज ही एनटीची सवलत जी आहे, मगाशी कोण बोललं की कुणाला विचारलं की एनटी सवलत कुणी कुणी दिली, कुणामुळे मिळाली, कुणाला माहीत नाहीये. मी पण अनेक विद्यार्थ्यांना विचारतो, अरे तुम्हाला एनटी मधून प्रवेश मिळाला पण एनटीच्या अवस्थेतून दिली कोणी, तर तेवढं आम्हाला माहीत नाही. पण ह्याला जबाबदार तुम्ही जेवढे आहात तेवढं आम्ही पण जबाबदार आहे. कारण जो प्रचार प्रसार बापूंनी बापूंच्या कार्याचा प्रचार प्रसार जो करायला पाहिजे होता तो आपल्याकडून झाला नाही. आणि म्हणून बापूंनी मिळालेल्या हे भाजी भाकरी जी बापूंनी दिली तिच्यावरती शंकेचं काहूर माजलं गेलं, तिच्यावरती टीकाच करण्यात आली. अरे आम्हाला ST मिळवायची होती पण बापूने आम्हाला ST मिळवून दिली. STचा लढा हा बापूंनी 1965 साली सुरू केला. 65 ते 90 जवळ 25 वर्ष हा लढा बापूंनी STचा लढा लढला. पण ज्यावेळी लक्षात आलं की हे आता आणखीन 2 पिढ्या गेल्या तरी आपल्याला मिळणार नाही, पण ह्या दऱ्याखोऱ्यात हिंडणाऱ्या ह्या मेंढपाळांसाठी, ह्या हमालांसाठी वीटभट्टी, वेठबिगारी, फॅक्टरी म्हणजे ऊसतोडीसाठी यातून समाजाला बाहेर काढायचं असेल तर काही ना काही समाजाला द्यायला पाहिजे. म्हणून बापूंनी चांद्यापासून बांद्यापर्यंत म्हणजे रत्नागिरीच्या आखाड्यापासून त्या अगदी चंद्रपूरचे देवाजी पाटील या सगळ्या नेत्यांची मोड बनली. त्यामध्ये काकासाहेब थोरात होते, बॅरिस्टर टी.के. शेंडगे होते, कोल्हापूरचे लढा हजारे गुरुजी होते, नाशिकचे हाकेसाहेब होते आणि या सगळ्यांची मोड बांधली बापूंनी. आणि त्यामधून महाराष्ट्रभर मेळावे त्या ठिकाणी सुरू केले. त्या काळातला मेळावा माझ्या मते गंगाखेडचा ना, गंगाखेडचा मेळावा जो आहे, अंतुले, बॅरिस्टर अंतुले त्यावेळी मुख्यमंत्री होते आणि त्यावेळी बॅरिस्टर अंतुलेने तो मेळावा बघितला आणि त्या मेळाव्यामध्ये ताबडतोब आमचा एक MLC झाला, ते म्हणजे अनंतकुमार पाटील. अनंतकुमार पाटलांना MLC मिळाली ती फक्त गंगाखेडच्या एका कार्यक्रम बापूंनी जे घेतला त्याच्यावरती मिळाली. तर अशा प्रकारे हा प्रवास बापूंचा सुरू झाला. पण ज्यावेळी कळले की ही STची सवलत जी आहे पण तेवढं सोपं नाही, अजून आपल्या 2 पिढ्या बर्बाद होतील, पण काहीतरी द्यायला पाहिजे. पण सगळ्यांनी मिळून निर्णय घेतला की भटक्या मुक्तांची सवलत जी आहे ती महाराष्ट्र सरकारच्या अखत्यारीत आहे, आपण ती तरी समाजाला मिळवून देऊया. आणि म्हणून तो सांगलीचा मेळावा जो आहे त्या ठिकाणी घेतला. त्या मेळाव्याला सुद्धा आपल्या समाजातल्या काही नेत्यांनी विरोध केला, गाड्या अडवल्या, रस्ते अडवले, पण बापू खचले नाहीत. बापूंनी तो मेळावा जो आहे सांगली शहर पॅक झालं होतं कंप्लीट. सकाळी 12चा कार्यक्रम, राजीव गांधी त्या ठिकाणी येऊ नयेत म्हणून तिथल्या सगळ्या प्रस्थापित नेत्यांनी राजीव गांधी कोल्हापूरला उतरले 12 वाजता आणि सांगलीला यायला त्यांना संध्याकाळी 6 वाजले. सकाळी 12 वाजता आलेला लाखोंचा जनसमुदाय बापूंच्या विनंतीनुसार जरा सुद्धा इकडे इकडे हलला नाही. आणि मध्ये त्यांनी स्टेज लावले सगळ्या कोल्हापूर ते सांगली, इथं स्टेज, तिथं स्टेज, तिथं भाषण करा, असं करत ते त्यांना वाटले की आता हा धनगर समाज निघून जाईल आणि मग राजीव गांधी तिथं जायचं. पण बापूंनी आवाहन केलं कुणीही त्या ठिकाणी हलायचं नाही. 6 वाजता कार्यक्रम सुरू झाला आणि त्या मेळाव्यामध्ये आपल्याला भटक्या मुक्तांची सवलत मिळाली, स्पेशल आरक्षण मिळालं. त्यावेळी फक्त 4% भटक्या मुक्तांचं होतं, त्यामध्ये बापूंनी त्यांना घातलं. आणि त्यावेळी हे लक्ष्मण गायकवाड, लक्ष्मण माने वगैरे मंडळी, अहो बापू तुमचा एवढा मोठा समाज, आम्ही भटक्या मुक्त, आम्ही आमच्यामध्ये तुम्ही घातला तर आमचं.